काल श्री राम मंदिरामध्ये श्रीरामाच्या प्रतिष्ठापनेच्या दिवशी भारताचे पंतप्रधान उपस्थित असताना गोविंदगिरी महाराज या एका महाराजांनी शिवछत्रपतींच्या बद्दल अत्यंत चुकीची माहिती लोकांसमोर सांगितलेली आहे. त्यांनी असं सांगितलं की शिवाजी महाराज ज्या वेळेला श्रीशैलला गेले त्यावेळेला त्यांनी 3 दिवस उपवास केला आणि त्यांना वैराग्य प्राप्त झालं आणि स्वतःचं राज्य सोडून द्यावं अशा भावना तयार झाल्या, अशा अर्थाचं त्यांनी वक्तव्य केलं. खरं तर ही इतिहासाच्या कमी माहिती असणाऱ्या लोकांनी शिवाजी महाराजांच्याबद्दल ज्या चुकीच्या गोष्टी समाजमनात बिंबवून ठेवलेल्या आहेत त्याच्यामध्ये ही एक गोष्ट आहे की ज्या वेळेला शिवाजी महाराज श्रीशैलला गेले त्यावेळेला शिवाजी महाराजांना वैराग्याची भावना झाली आणि त्यांनी संन्यास घ्यायचं ठरवलं, अशी गोष्ट सभासदानं लिहून ठेवलेल्या एका बकरीमध्ये आहे. पण त्या बकरीमध्ये सुद्धा क्षीरकमल वाहायचं स्वतःचं असं शिवाजी महाराजांना वाटलं असं लिहून ठेवलं. खरं तर बखर हे काही इतिहासाचं अस्सल साधन नाही. सभासद बखर काही लोक ग्राह्य धरतात, पण बखरीतल्या साधनांना जर दुसरा क्रॉस पुरावा जर मिळाला तर तो ग्राह्य धरला जातो. आणि शिवाजी महाराजांच्या या वैराग्याबद्दल, संन्यासाबद्दल जर आपण बोलायचंच झालं तर शिवाजी महाराजांच्या आयुष्यातलं शेवटचं पत्र उपलब्ध आहे, ते अनेक ठिकाणी प्रकाशित आहे आणि ते पत्र दिलंय व्यंकोजी राजे, शिवाजी महाराजांचे जे बंधू होते त्यांना शिवाजी महाराजांनी पत्र दिलंय. त्या पत्रामध्ये शिवाजी महाराज काय म्हणतात हे आपण पाहणं मुळापासून गरजेचं आहे. व्यंकोजी राजांचा पराभव शिवाजी महाराजांनी केला आणि त्यानंतर व्यंकोजी राजांनी वैराग्य धारण केलं अशी माहिती ज्यावेळेला शिवाजी महाराजांना समजली त्यावेळेला महाराजांनी व्यंकोजी राजांना पत्र लिहिलंय. त्या पत्रातले काही वाक्य जी आहेत ती मी तुम्हाला वाचून दाखवतो. सांप्रत राजश्री रघुनाथ पंती लिहिले की, जे रघुनाथ पंतांनी लिहिले तुमच्याबद्दल, तुम्ही आपले ठाई उदास वृत्ती धरून पहिलेसारखे आपले शरीर संरक्षण करीत नाही, सणवार उत्सवाधिक हेही करीत नाही, सेना बहुत आहे परंतु उद्योग करून कार्य प्रयोजन करवावे हेही काही करीत नाही, वैराग्य धरले आहे. एखादे तीर्थीचे जागी बसून कालक्रमणा करू अशा गोष्टी सांगिता म्हणून विस्तारे लिहिले होते, तरी या गोष्टी आम्हास बहुत अपूर्व वाटल्या की कैलासवासी स्वामींनी कसे कसे प्रसंग पडले ते निर्वाह करून यवनांच्या सेवा करून आपल्या पुरुषार्थ बाजी सावरून उत्कर्ष करून घेतला, शेवटी बरा निर्वाह केला, ते सर्व तुम्ही जाणता. त्या उपरी आम्हीही म्हणजे शिवाजी महाराजांनी जे जे प्रसंग पडले ते निर्वाह करून कोणे तऱ्हेने राज्य मिळवले हे जाणता व देखत आहात. असे असून तुम्हाला ऐसा कोणता प्रसंग पडला जे इतक्याच मध्ये आपल्या संसाराची कृतकृत्यता मानून नसते वैराग्य मनावर आणून कार्य प्रयोजनाचा उद्योग सोडून लोक हाती रिकामेपणी द्रव्य खाऊन नाश करवणे व आपल्या शरीराची उपेक्षा करणे हे कोण शहाणपण व कोण नीती. शिवाजी महाराज आपल्या बंधूंना हे सांगतात की तुम्ही वैराग्य धरून हे जे काय करताय ते कोण तुम्हाला शहाणपण कुणी सांगितलं आणि कुठली नीती आहे. पुढं शिवाजी महाराज म्हणतात, खूप मोठं पत्र आहे, त्यातला शेवटचा मी वाक्य, जे शेवटचं वाक्य आहे शिवाजी महाराजांचं ते तुम्हाला वाचून दाखवतो. पुरुषार्थ व कीर्ती अर्जने रिकामे बैसून लोकाहाती नाचीज खाववून काल व्यर्थ न गमावणे, कार्य प्रयोजनाचे दिवस आहे ती वैराग्य उत्तरवयी कराल ते थोडे, आज उद्योग करून आम्हासी तमासे दाखविणे बहुत काय लिहिणे तुम्ही सुज्ञासा. हे शिवाजी महाराजांच्या पत्रातली वाक्य आहेत आणि त्याच्यात ते स्वतःच्या भावाला सांगतात की उत्तरवयी वैराग्य करा, तुम्ही उत्तरवयात वैराग्य करा, आता पराक्रमाचे तमासे दाखवा. आणि जी व्यक्ती दुसऱ्याला असा उपदेश देते ती व्यक्ती स्वतः संन्यास धारण करायची इच्छा व्यक्त करेल का, असा एक साधा सोपा प्रश्न आपण यावेळा उपस्थित केला पाहिजे. आणि शिवाजी महाराजांच्या इतिहासाविषयी बोलताना शिवाजी महाराजांच्या इतिहासाची माहिती घेऊन अस्सल संदर्भ साधनामध्ये शिवाजी महाराजांच्या बद्दल काय म्हटलंय किंवा शिवाजी महाराजांनी एखाद्या गोष्टीबद्दल काय म्हटलंय त्याच्यावर जर इतके सबळ पुरावे त्यांच्या पत्रातले असताना आपण शिवाजी महाराजांना संन्यासी म्हणणं आणि शिवाजी महाराजांची तुलना कुठल्या तरी पंतप्रधान का असेनात अशा व्यक्तीशी करणं हे अत्यंत चुकीचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट या गोविंदगिरी महाराजांनी चुकीची सांगितली ती म्हणजे शिवाजी महाराजांचे गुरु रामदास स्वामी होते. खरं तर रामदास स्वामींचे गुरु शिवाजी महाराज होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण रामदास स्वामींनी शिवाजी महाराजांची स्तुती केलेली आहे, शिवाजी महाराजांनी रामदास स्वामींची स्तुती केलेली नाही. शिष्य गुरुची स्तुती करतो, गुरु शिष्याशी अशी एवढी मोठी स्तुती करत नाही. आणि महाराष्ट्रातल्या तमाम इतिहासकारांनी 1900च्या कालावधीमध्ये, 1900च्या दशकापासून ते आजपर्यंत, म्हणजे गेली 150 वर्ष होत आली, 125 वर्ष होत आली, रामदास स्वामी हे शिवाजी महाराजांचे गुरु नाहीत हे वारंवार सांगितलेलं आहे. नुसतं सांगितलेलं नाही तर रामदास स्वामींचं कर्तृत्व हे शिवाजी महाराजांच्या शिवाय सांगता येत नाही, म्हणून शिवाजी महाराजांच्या डोक्यावर रामदास स्वामी बसवले जातात, शिवाजी महाराजांचे मार्गदर्शक रामदास स्वामी सांगितले जातात. असं न. रा. फाटक असतील, आप्पासाहेब पवार असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, गुरुवर्य केळुसकर असतील, किती नावं तुम्हाला सांगायचे की जे महान संशोधक होऊन गेले मराठ्यांच्या इतिहासाचे, शिवछत्रपतींचे, यांनी हा विषय कधीच निकालात काढलाय. आणि असा निकालात काढलेला विषय असताना वारंवार एका प्रतिष्ठित व्यासपीठावरून पुन्हा पुन्हा शिवाजी महाराजांच्याबद्दलची चुकीची माहिती सांगायची, ह्याच्याबद्दल त्यांच्या मनातल्या भावना तपासल्या पाहिजेत की ते शुद्ध आहेत का शिवाजी महाराजांचा नुसता वापर करून घ्यायचा आहे, ही आपण बघितलं पाहिजे.